Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
अशी लढत चालू आहे. इकडे आले संग्राम पोतले पळेल बारामतीकडे. अतिशय सुंदर लढत झाली.
बैलगाडा संघटनेच्या वतीनं भव्य असे बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या शर्यतीमध्ये एकूण 7 बक्षिसं वितरित करण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक जय हनुमान यांच्या अनिकेत आणि युवराज जाधव बारामती यांना मिळाला आहे, तर द्वितीय क्रमांक जय हनुमान संग्राम ग्रुप यांना मिळाला आहे. तृतीय क्रमांक श्री मोरया प्रसन्न ग्रुपला, तर चतुर्थ क्रमांक श्री मोरया प्रसन्न अनिकेत कांचन यांना मिळाला आहे. पाचवं बक्षीस श्रेयश अनिकेत कांचन मोरगावकर यांना मिळाले, तर सहावं बक्षीस वेद पार्थ अभिजित वागसकर यांना, सातवं बक्षीस हे श्रीगोंदा येथील सद्दाम जकाते यांना मिळालंय. अतिशय भव्य स्वरूपात या बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजकांकडनं अतिशय योग्य नियोजन करण्यात आलं होतं असं यावेळी स्पर्धकांनी म्हटलंय. जवळपास 4 ते 5 हजार प्रेक्षकांनी स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावली होती. तर बक्षीस स्वरूपात ज्यांनी मदत केली त्यांचे सर्वांचे आभार आयोजकांनी मानले आहेत.
मी रोहित रमेश गोंधळी, श्रीगोंदा बैलगाडा संघटना आयोजित 2024 मैदान आत्ता पार पडलेलं आहे. मैदान पूर्णपणे व्यवस्थित आणि शासनाच्या नियमानुसार पार पडलेलं आहे. ह्याच्यात आपण 7 बक्षीस ठेवले होते. पहिलं 51,000 होतं, दुसरं 31,000 रुपये होतं, तिसरं 21,000 होतं आणि चौथं 15,000 आणि पाचवं 11,000, सहावं 7,000 आणि सातवं 5,000 असे आम्ही बक्षीस वितरण 7 बक्षीस वितरण केलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांना ढाली आणि ट्रॉफी दिलेल्या आहेत. मैदान पाहायला जवळपास नाही म्हणलं तरी 4 ते 5 हजार प्रेक्षक आलते. सो बाहेरून आलते, आपल्या गावातले आलते, जेवढे बैलगाडा प्रेमी आहेत, जेवढे बैलगाडा शौकीन आहेत, बैलगाडा मालक, जवळपास बैलगाडा मालक, बैलांची संख्या किंवा बैलगाडीची संख्या जवळपास 100च्या आसपास आपल्या मैदानाला पहिल्याच वर्षी आली.
88 गाड्या आल्या होत्या. 88 गाड्यांमध्ये एकूण 21 गट पळाले. 21 गटामध्ये आदत बैलांचे एक आदत आणि एक बैल असे 11 गट पळाले व एक दुसरा एक बैलचे 10 गट पळाले. या एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल असे टोटल 21 गट पळाले. त्यामध्ये 7 सेमी झाले. एक आदत एक बैलचे 4 सेमी झाले, तसेच एक दुसरा एक बैलचे 3 सेमी झाले. 7 सेमीमधून 7 गाड्या पळून वरती आल्या. 7 सेमी 7 गाड्यांची एक फायनल झाली. या फायनलमधून 7 बक्षिसं 7 जणांना वितरण करून दिले. या व्यतिरिक्त पुढच्या वर्षीचं मैदानाचंही नियोजन आजच बाकीच्यांच्या वरिष्ठ मंडळींशी बोलून पुढच्या वर्षीच्या
मैदानात
पुढच्या मैदानाचंही नियोजन आजच केलेलं आहे. पुढच्या वर्षी भैरवनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आमचं ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी मैदान हे याच पद्धतीने श्रीगोंदा केसरी असं होईल.
ग्रामदैवत
आजच्या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला बक्षिसाच्या रूपाने सौजन्य दिलं, तसेच फुलना फुलाची पाकळी म्हणून काही बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलं.
बक्षीस सौजन्य सहकार्य केलं, सहकार्य
अशा सर्वांचे आमच्या बैलगाडी प्रेमींच्या तसेच बैलगाडा संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व असंच सहकार्य आमच्यावरती राहू द्या अशी विनंती करतो.
संघटना सहकार्य आम्हाला.
आज श्रीगोंदा या ठिकाणी श्रीगोंदा केसरी 2024 भव्य अशा बैलगाडा शर्यतीचं आयोजन राहुल वडोलकर आणि मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. खरं तर श्रीगोंद्यातील बैलगाडी स्पर्धेमधली ही पहिली स्पर्धा आहे. श्रीगोंदा शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर आज बाहेरच्या जिल्ह्यातून बैलगाडा मालकांनी हजेरी लावली आणि संपूर्ण दिवसभरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी पार पडली. गेली 10 वर्ष बैलगाडा शर्यतीवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातलेली होती, परंतु आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले आणि आज बैलगाडा शर्यती चालू झाल्यामुळे ग्रामीण भागामध्ये अर्थकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरचे चांगले बदल झालेले आहेत. शेतकऱ्यांचा हा छंद आहे आणि यामुळं गोवंश असेल, देशी गोवंशातील जे बैल गायी असेल यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने जतन संवर्धन होण्यास या शर्यतीमुळे मदत होते. भविष्यात ही शर्यत श्रीगोंद्यात खूप मोठ्या प्रमाणात आयोजित होईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी निश्चित व्यक्त करतो. आणि आज ज्यांनी या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला त्या अशा सर्व विजेत्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
माझं नाव अनिकेत युवराज जाधव,
त्याची थोडा माहिती फिरवा.
काय काय विचारणार ते आधी
हा तो ते विचारणार प्रश्न ते बोलायचं
सर्जा बैलाचा मालक मी.
बोलतो की मी.
हे हे मैदान आम्हाला अचानक कळले.
ते डेअरिंग करा की व्हायचं.
आमचा पहिराही नव्हता. आम्ही एका रात्रीत पहिरा केला, गाडी जुळवली, गाडी भाड्याने सांगितली. इथे सकाळी आम्ही आलो. हे सगळं क्रेडिट आमच्या ड्रायव्हरला आहे. ड्रायव्हरनी पहिरा केला, दशरथ पाटील त्यांनी पहिरा केला, त्यांनी गाडी जुळवली. ती म्हणले मी माझ्या पद्धतीने गाडी हाणणार, तुम्ही कोणी काय बोलायचं नाही. जे ते बोलले ते आम्ही केले आणि त्यांनी आम्हाला एक नंबर करून दिला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळे झाले, एक नंबर त्यांनी करून दिला आम्हाला.
माझं गजनी पाटील, गाव खंडच.
ड्रायव्हर आहे मी. रात्री अचानक मी पायरा जोडावला आणि गाडी इतकी छान पळाली गटाला, शेमीला, फायनलला. हे मला कॉन्फिडन्स होता की गाडी फायनल करणार आहे म्हणून मी रात्री पायरा केला अचानक.
ह्याच्या आधी किती वेळा गाडी चालवत होती?
ह्या वासराचे 2-3 गुलाल मी केलेले आहेत. ह्या बैलाचा पहिल्यांदा मी फेरा काढला होता गुलाल का ह्या शंभू रणजित फरतड यांचा शंभू गुणावर त्यांचं गाव आहे आणि हा अनिकेत जाधवांचा शिरवली गाव त्यांचं.
काय कसं वाटतं एकंदरीत बैलगाडा पळवायच्या टायमाला कसं मनात काय असतं नक्की?
मनात अशी धाकधुकी असते की काय होईल काय नाही, परंतु एकदा गाडी सुटली का नाही की आम्ही आमच्या ह्याच्यातनं गाडी हाणतो, म्हणजे कुठला का ड्रायव्हर असाना.
काय भीती, अपघाताची भीती काय असं वाटतं मनात काय?
अपघाताची भीती आता वेळ काळ बघूनच सगळं कराय. हा, बैल खात्रीशीर असल्यावरती मग नाही काय वाटत तसं पण.
गुणवरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
काय आज श्रीगोंद्यामध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केलेली होती, तुमच्या बैलगाडा गाडाचा पहिला नंबर आला आहे, कसं वाटतं एकंदरीत, काय वाटतं?
बरं. खूप आनंद होतोय. बऱ्याच दिवसापासून प्रथम क्रमांक मिळत नव्हता. आत्तापर्यंत बरेचसे गुलाल झाले आम्हाला, पण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कधी भेटलं नाही आणि त्याचं मानकरी पण नव्हतं. म्हणजे असायचो आम्ही पण खाली 3, 4, 5 नंबरमध्ये असायचो, पण प्रथम क्रमांक आज पहिल्यांदाच मिळाला, त्याचा खूप आनंद होतो.
इथं जे आयोजन केलं होतं आयोजकांचं बद्दल काय मत आहे?
आयोजकांनी इतकं खूप सुंदर असं नियोजन केलं होतं. म्हणजे आमच्या फलटण तालुक्यामध्ये अगदी सातारा जिल्ह्यामध्ये पण असे नियोजन होतात, पण त्यापेक्षा अतिशय सुंदर असं आम्हाला आज श्रीगोंदा केसरीमध्ये हे नियोजन पाहायला भेटलं.
काय बैलांचं नाव काय आणि एकंदरीत बैलाची जोपासना कशी करतात?
जोपासना म्हणजे हा माझा भाऊ आहे विशाल, हा याचं सगळं देखभाल त्याच्याकडेच असते, सगळे त्याचं चारा खाणं पिणं सगळं ते तोच बघत असतो. जोपासना काय नाही, त्याला रोजचा सकाळची हिरवा चारा किंवा पशुखाद्य जे काय असेल ते ते सगळं ते आणि त्याला व्यायाम द्यायचं, पोहणी घालायचं, हे सगळं नियोजन याच्याकडेच राहतं.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब विहाळे, गाव खडकी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपला आज बैलगाडी शर्यत होती, कितवा नंबर आला आपल्या गाड्याचा?
आपला चतुर्थ क्रमांकाला.
चतुर्थ क्रमांक. ह्याच्या आधी किती वेळा आपण गाडी अशा स्पर्धेमध्ये उतरवली होती, किंवा काय अनुभव आहे आपला?
आपला अनुभव गाड्या बऱ्याच वेळेस ह्याच्या आधी 4-5 वेळेस गुलाल केला बैलांनी. एक नंबर बी केला आहे, 2 नंबर, 4 नंबर, ही थोडंफार चालूच असतं मागं पुढं. गाडी गुलालात राहणं एवढं सोपं नाही.
काय वाटतं एकंदरीत आता जे संगोपन करता यांचं ते कसं होतं काय?
काय कसं आता ते काय बारक्या लेकराला सांभाळल्यावर सांभाळावं लागतं त्याला. काय सांभाळ केल्याशिवाय ही होत नाही, पळत नाही, सगळ्या गोष्टी होत नाही.
आज श्रीगोंद्यामध्ये आयोजन केलं होतं, इथल्या आयोजकांचं नियोजन वगैरे कसं वाटलं काय?
चांगलं होतं नियोजन, कोणा अन्याय नाही, काय नाही, काय नाही, जसं आहे तसं एक नंबर झालं, रितसर मैदान झालं.
आता पुढची
एक नंबर करण्यासाठी ह्याच्या आधी बी एक नंबर झालेला आहे काय, आणि तर अजून बी प्रयत्न चालूच आहेत एक नंबर करण्यासाठी.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.